कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकुनी सहाय्य करी सोसाया.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे सेहेचाळीसाव्या स्तोत्राच्या आठव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, परमेश्वर आंधळ्यांना दृष्टी देतो, परमेश्वर वाकलेल्यांना उभे करीतो, परमेश्वर नीतिमानांवर प्रेम करीतो. परमेश्वराने निर्माण केलेल्या जीवसृष्टीतील किडामुंगीपासून तर अवाढव्य हत्तीपर्यंतचे बहुतांश जीव अगदी सरळ उभे न राहता वाकलेले असतात. मनुष्य मात्र दोन पायांवर सरळ उभा राहतो. म्हणूनच मानवांना ताठ मानेने चालणे अभिमानाचे वाटते. मात्र हाच ताठ उभा राहणारा मनुष्य काही कारणास्तव वाकला तर मात्र तो चिंतेचा विषय ठरतो. शारीरिक व्यंग हे मनुष्याच्या वाकण्याचे एक कारण असू शकते. आपण त्याला कुबड असे म्हणतो. हा एक विकार गणला जातो. कुबड असलेल्या व्यक्तीचे मस्तक झुकलेले असते व तिची नजर सतत जमिनीकडे असते. सर्वजण अशा व्यक्तीकडे बघून हळहळतात तर त्या व्यक्तीच्या मनात त्याचे दुःख असते. धान्याचे अथवा सिमेंटचे पोते किंवा जड ओझे पाठीवर वाहून नेणारा मजूर आपण पाहिलाच असेल. त्याच्या पाठीवरच्या त्या जड ओझ्याखाली तो वाकलेला असतो. तो वर पाहून चालू शकत नाही. त्याची नजर सतत जमिनीकडे असते. अशा मजुराला समाजात फार ताठ मानाने जगता येत नाही. देवाचे वचन सांगते, परमेश्वर वाकलेल्यांना उभे करीतो. प्रभू येशू ख्रिस्त एकदा सभास्थानात असताना एक स्त्री तेथे आली. ती कुबडी असल्यामुळे तिला नीट उभे राहता येत नव्हते. येशूने तिला पाहून बोलावले व म्हटले, बाई, तू आपल्या विकारापासून मुक्त झाली आहेस. त्याने तिच्यावर हात ठेवताच ती सरळ झाली व देवाचा महिमा वर्णू लागली. ही झाली शारीरिक विकाराची बाब. मनुष्य केवळ शरीरानेच वाकलेला नसतो. मनुष्य त्याच्या जीवनातील कष्ट, दुःख, निराशा, अपयश, संबंधातील कटुता अशा अनेक गोष्टींमुळे देखील वाकलेला आहे. त्याही पलीकडे मनुष्याच्या जीवनातील पाप त्याच्या मनाला सतत सलत असते व त्यामुळेच तो आंतरिक वाकलेला असतो. अशा सर्वांस प्रभू येशू ख्रिस्त आवाहन करीत म्हणतो, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. त्याने तर मानवाच्या पापांचा संपूर्ण भार स्वतःवर घेतला व वधस्तंभावर खिळून टाकेला. त्या पापांसाठी प्रायश्चित्त व्हावे म्हणून त्याने स्वतःचे अर्पण केले. तो सामर्थ्याने पुनरुत्थित झाला. म्हणूनच त्याच्या हाकेला प्रतिसाद देणाऱ्या कष्टी व भाराक्रांत जनांचे ओझे दूर करून तो त्यांना सरळ व ताठ उभे करीतो, त्यांना खऱ्या अर्थाने विसावा देतो. आपणही जगातील कष्ट व पापाच्या ओझ्याखाली वाकलेले आहात काय? प्रभूच्या हाकेला प्रतिसाद द्या. त्याच्यावरील विश्वासाने पापमुक्त होऊन ताठ मानेने जगण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.